महापालिका निवडणुकीच्या वातावरणात उमेदवार आता बिनविरोध निवडून येत आहेत. जवळजवळ महायुतीचे पासष्ट पेक्षा अधिक उमेदवार बिनविरोध निवडून आले. त्यानंतर राजकीय वातावरण तापलं. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी काही पक्षांसह अपक्ष उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे महायुतीचे उमेदवार बिनविरोध निवडून आले. त्यावरून विरोधकांनी महायुतीवर दमदाटी आणि पैशांचा आरोप देखील केला. मात्र आता भाजपने शिंदे सेनेच्या उमेदवाराला पैशांची ऑफर दिल्याची बातमी समोर येते. धुळ्यातील शिंदे सेनेचे नेते संजय वाले यांनी भाजपाने पैशांची ऑफर दिल्याची बाब उघडकीस आणली आहे. त्यामुळे विरोधकांच्या आरोपांना आता एक नवीन आणि वेगळंच वळण मिळालंय. शिंदे सेनेचे नेते संजय वाले यांनी भाजपावर पैशांची ऑफर दिल्याचा आरोप केला आहे. धुळे महापालिकेमध्ये महायुतीतील भाजपा आणि शिंदे सेना आमनेसामने लढताना दिसत आहेत. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा मधून शिंदे सेनेचे महानगर प्रमुख संजय वाल्हे यांची पत्नी सविता वाल्हे या निवडणुकीला उभ्या राहिल्या आहेत. निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्या आहेत. मात्र वाल्हे यांच्या पत्नीने निवडणुकीतून माघार घ्यावी यासाठी भाजपाकडून एक कोटी रुपयांची ऑफर देण्यात आल्याची माहिती उघडकीस आली आहे. मात्र ही ऑफर आपण नाकारल्याचा दावा वाल्हे यांनी केलाय. वाल्हे यांनी म्हटलंय की आम्ही शिंदे सेनेचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत. आम्ही महाराष्ट्रासाठी काम करतो, त्याच्यामुळे आम्ही ही ऑफर नाकारलेली आहे. मात्र त्यांच्या या मोठ्या खुलासानंतर आता राजकीय वातावरण अजूनच तापण्याची शक्यता समोर येते.